विनाकारण काही अडवत नाही.
हा, त्याला काही कारण असतं तर मी मान्य केलं असतं.
पुढचा काय, पुढे काय कॉम्प्लिकेशन, हे बघा सरळ आहे, पुढे काही कॉम्प्लिकेशन होऊ नये, अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही थांबवतोय.
कोणतंही कॉम्प्लिकेशन होणार नाही, कुठं होत नाही. तिथं लोक वाट बघतायत ना, हे मॅसेज आहे बघा ना, विचारा ना, वाट बघतायत लोक. काहीच होणार नाही. आज पहिल्यांदा बघतोय तुम्हाला धोका वाटतोय माझ्याकडून.
आपण जाऊ, नाही नाही नाही, आपण जाऊया तिकडे SDM ऑफिसला बसूयात, SDM ऑफिसला चर्चा करूयात. हा, SDM ऑफिसला चर्चा करूयात. सगळे राहिले तरी काय हरकत नाही, ओपन फोरम मध्ये होईल, त्यात काय विषय नाही.
मला कंधारला माझ्या ज्या आया बहिणी बसल्या त्यांना भेटू द्या बस, बाकी काय.
रोडवर काय बोलणार आपण, रोडवर काय बोलणार आहे?
माझ्या समाजाला मला भेटू द्या, तुम्ही सोबत चला, भेटू द्या.
रोडवर बोलण्यापेक्षा आपण तिकडे जाऊयात.
लोक आया बहिणी बसतात तिथं काय त्या काय.
नाही साहेब, दीपक दादा, आम्ही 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 तशीच विनंती करतोय तुम्हाला की
अहो 1.5 महिना झालाय, कोणी काय केलंय का?
आम्हाला कोणता पोलीसवाला न्याय देते? आम्हाला कोणी देत नाही. आज माझे 5 तोळे दागिने गेले, मला कोणी न्याय दिले? मी साहेबाची धाव करावी 6 महिन्यापासून. काय म्हणून अडवलं? आम्हाला अधिकार नाही का? आम्ही कोणाची धाव करायची? साहेबांना जर काही झालं तर
आपण दीपक दादा SDM ऑफिसला जाऊया.
मी इथून हलणार नाही, मला कंधारला घेऊन चला, व्यवस्थित घेऊन चला, तुम्ही चला.
नाही, कंधारला जाता येणार नाही साहेब, कंधारला नाही जाणार, कंधारला नाही जाऊ शकत. आपण जाऊयात ना इकडे SDM ऑफिसला बोलूयात, तिथे एकदा चर्चा करूया.
मी कोणत्याही याला जा
तिथे कंधारचे जे तहसीलदार आहेत त्यांनाही बोलूयात, आपलं महिला मंडळ आहे त्यांनाही बोलूयात तिथे, आहे ना.
त्या गोष्टी आमच्या मागण्या येतात, त्यांना घेऊन जाऊन बसवा म्हणा, मी जातो तिथंच बसतो, ते करून द्या पटकन काम मला. त्या तिथं आया बहिणी बिया बसल्या त्यांना भेटू तर द्या मला 5.
माझ्यावर एवढा मोठा आरोप केलाय कोणी, त्या चोराला अटक केली नाही आता.
लाईव्ह आहे का? चला दादा बाजूला, चला बाजूला. दादा ऐका, आपण जाऊ SDM ऑफिसला, सगळ्या लोकांच्या देखत बोलू.
मी आतापर्यंत ऐकलं नाही.
नाही नाही, सगळ्यांच्या देखत आहे ना, SDM साहेबांबरोबर बोलू.
हा नाही, मला तुम्ही फक्त कंधारला घेऊन चला, कुठेही काही होणार नाही. माझ्या आया ज्या बसलेल्या आहेत आया बहिणी मला त्यांना भेटू.
कंधारचं कंधारचं बघू, पण अगोदर एकदा जाऊयात, बोलूयात. पाहिजे तर आपण कलेक्टर साहेबांबरोबर सुद्धा बोलणं करून देतो.
अरे मला काय म्हणायचंय, जे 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 अहो कलेक्टरला तिथं या म्हणाव.
याच्या उपर काय पाहिजे?
कोण आहेत कलेक्टर?
येतील ना, येतील ना, कलेक्टर येतील, इकडे पाहिजे तिकडे येतील.
हजार वेळेस कलेक्टर गावात बोलवलेत मी.
SDM ऑफिसला तर चला.
मी गेल्यावर कसे कलेक्टर येत नाहीत बघू ना आम्ही.
इथे नाही ना, इकडे काय होतंय, इकडे सगळा रोड ब्लॉक होतोय आता या कंडिशनला, आहे ना.
तुम्ही केलाय ना ब्लॉक, मी थोडी ना केलाय.
ब्लॉक म्हणजे आम्हाला थांबवणं तर भाग पडलं ना साहेब.
असं तुम्ही बेकायदेशीर काम करताय.
हा, बेकायदेशीर काहीच करत नाही ना, जे काय आहे कायदेशीर होणार आहे.
मग का कोणती नोटीस आहे? मला काय दिलंय तुम्ही या येऊ नका म्हणून?
हा,
काय दिलंय का एखादं पत्र?
काय नोटीस घेऊन आलोय आता, नोटीसही आणली.
तुम्ही अडवलंय, आता घेऊन आले नोटीस तुम्ही 11th आवरला.
हा हा, मग इकडे क्रॉस करू नये म्हणून दिलेली आहे.
मग असं नाही ना.
ये, भोसले साहेब, बॉक्स झाले.
चला बाजूला, चला बाजूला.
चला चला बिनकामाचे, चला बिनकामाचे.
कलेक्टर ऑफिस
टाका मला तुमच्या गाडीत टाका, मारीत न्या, आणखी काय करू शकतो?
ऐका ना, ऐका ना,
टाका मला तुमच्या गाडीत टाका, मारीत न्या, आणखी काय करू शकतो?
केलेलं आहे आणि कलेक्टर ऑफिसला जाऊ तिथे 7 लाख रुपये
बरं चला, तुम्ही तुमच्या गाडीत येणार का आमच्या गाडीत येणार?
तुम्ही आता अरेस्ट करू लागले मला, तुमच्या
मंजूर केलेले आहेत.
नाही नाही, हे बघा, नाही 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 मारायचं वगैरे
गाडीत टाका, मारीत न्या, माझा एन्काउंटर करा, समाजाला भेटायचं.
तुम्ही तुमच्या गाडीत देताय का सांगा?
काही काही शब्द नका वापरू,
हा
तुमच्या गाडीत देताय का?
वेगळे शब्द वापरू नका, है ना?
नाही नाही, तुम्ही माझा एन्काउंटर करा, मारून टाका,
नाही नाही, ते नाही करणार.
आता तुम्ही वेगळे शब्द वापरायला लागले साहेब, है ना?
नाही तर गाडीत कोंबा, काय करायचे ते करा. असं नाही ना, तुम्ही अशा पद्धतीने माहोल तयार, तुम्ही मला तिकडे घेऊन चला,
तुम्ही तुमच्या गाडीत देताय का आमच्या गाडीत देताय?
चला तिकडे
नाही तर
हा चला, तुमच्या
बाजूला उभे राहा,
तुम्हाला हे करू, याला
गाडीत देताय का आमच्या गाडीत देताय?
बाजूला उभे राहा.
घेऊन चला ती कंधारला.
कुठं? नाही नाही, कंधारला नाही घेऊन जाणार.
नाही नाही, तुम्ही धरा मला,
नाही.
बस. ए सुनील थांब, सुनील थांब.
चला तुमच्या गाडीत चालायचं नाही ना, मला कुठे न्या तुम्ही.
चला SDM office, SDM office. अरे चला मग,
माझं आज नांदेड मधून मरण जाईल, मरण मड जाईल, लक्षात ठेवा.
चला, मी बसतो तुमच्या गाडीमध्ये. अरे साहेब, मी येतो तुमच्या गाडीमध्ये.
असं नाही, मळ जाईल माझं नांदेड मधून. समाजाला भेटू दिलं नाही तुम्ही.
मी तुमच्या गाडीमध्ये येतो.
नाही, गाडीत नाही, तुमच्या गाडीत घ्या आम्हाला. आता तुम्ही दाखवायला लागले सगळ्या कार्यकर्त्यांना काट्यान ते लाठीचार्ज करायची तयारी करायला लागले का? हे योग्य नाही ना, योग्य नाही.
खाली या.
चला
बसा बसा, तुमच्या गाडीत जाऊया.
चला दादा उतरली यार.
ऐकणार नाही म्हणजे यार तुम्ही मला समजत नाही, आडवाय कशाला लागले, आडवाय कशाला लागले? हा, अहो कलेक्टरला घ्या ना, कंधारला, कंधारला काय येत नाही कलेक्टर. ए आवाज कमी करा, मी सांगतोय बर का, कुणाला धमकी देऊ नका. हा, धरू नका, धरू नका. डॉक्टर
जाऊ द्यायला नाही पाहिजे होतं साहेबाला मध्ये.
बसा बसा साहेब, बसा साहेब, बसा गाडीत.
दार का लागला असेल? अरे यार.
काय दादागिरी ह्या लोकांची काय बरोबर आहे का? हा?
हा माणूस म्हणालाय त्यांना बिचारा.
साहेब, सरका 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 साईडला.
पर्स वाढवा तुम्ही, काय वाढत माणूस म्हणाला बा, चला बाबा म्हणून काय तर होऊ दे ना.